सांगली शहरासह सांगली विधानसभा मतदारसंघातील पूरग्रस्त भागामधील नागरिकांना आश्वास ती सर्व मदत करावी करण्यासाठी पुढाकार घ्यावा तसेच जिल्हा प्रशासन तसेच महापालिका ग्रामपंचायत प्रशासनामार्फत असलेल्या पूरग्रस्तांच्या स्थलांतर आणि मदतीच्या कार्याला गती द्यावी असा निर्णय भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या तातडीच्या बैठकीत शनिवारी सायंकाळी घेण्यात आला आमदार सुधीर दादा गाडगे यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या या बैठकीत माजी खासदार का काका पाटील आमदार सुधीर दादा गाडगे पक्षाचं विधानसभा लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक शेखर रेणा आमदार किसान मोर्चाचे प्रदेश सचिव पृथ्वीराज पवार आदी प्रमुख उपस्थित होते आमदार गाडगिळ यांनी तातडीने निमंत्रित केलेल्या या बैठकीत सांगली विधानसभा क्षेत्रात उद्भवलेल्या पूरपरिस्थितीबाबत पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद भाऊ देशपांडे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखरी आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन बैठक पार पडली उद्भवलेल्या पूरस्थितीमध्ये स्थलांतरित पूरग्रस्तांची राहण्याची जेवणाची औषध उपचारांची काटेकोर देखरेख व्यवस्था करावी जिथे प्रशासनाची मदत पोहोचणार नाही तिथे भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पोहोचून प्रत्येक पूरग्रस्तांपर्यंत आपली मदत पोहोचवण्यासाठी तत्परतेने कार्यक्षम राहावं असं आवाहन आमदार गाडगीळ यांनी केला या बैठकीत माजी खासदार का संजय काका पाटील माजी आमदार दिनकर तथा पाटील भाजप किसान मोर्चा प्रदेश सचिव पृथ्वीराज पवार अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव अश्रफ वांकर महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे प्रदेश कार्यकारिणी सदस्य धीरज सुरंशी जिल्हा प्रवक्ता मुन्नाभाई कुर्णेल जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग महिला मोर्चा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील प्रकाश तथा बिर्जे विश्वजित पाटील दीपक माणे माजी नगरसेवक युवराज बावडेकर अविनाश मोहता श्रीकांतता शिंदे तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार दादा गडगेळे म्हणाले राज्य प्रशासन तसेच जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन पूरपरिस्थितीवर नियंत्रण करायचा तसेच पूरग्रस्तांना मदत करायचा प्रयत्न करते परंतु भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनीही या मदतकार्यात पुढाकार घेतला पाहिजे संकट पूर्णपणे दूर होईपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याने मेहनत घेऊन पूरग्रस्त नागरिकांना दिलासा दिला पाहिजे पूरग्रस्तांच्या मदतीत कोणतीही कमतरता राहणार नाही याकडे आपण सर्वांनीच काटेकोर लक्ष दिलं पाहिजे आम्ही सातत्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून आहोत सांगली विधानसभा मतदारसंघातील पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आयोजित तातडीच्या बैठकीत बोलताना आमदार सुधीर दादा गाडगे पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी